मेहकर मतदारसंघाचा कसा विकास झाला हे आज आपण जाणून घेणार आहे. 3000 लोकसंख्याचे गावामध्ये सुद्धा विकास कसा पोहोचला? जेमतेम लोकसंख्या असलेल्या गावात सुद्धा विकास होत नसेल तर विकासाच्या नावावर खरंच स्वतःचा विकास झाला का, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आज आलो आहे मेहकर तालुक्यातील नागापूर या गावामध्ये. नागापूर या गावामध्ये एकंदरीत जर चित्र बघितलं तर चिखलमय रस्ते झाल्याचं एकंदरीत चित्र या ठिकाणी आहे. माझ्या पाठीमागं आपण बघू शकता कशा पद्धतीने या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. हा रस्ता इथं जरी तुम्हाला थोडा योग्य दिसत असेल, समोर जर गेला तर एकदम टोळे इतकं या ठिकाणी चिखल झालेला आहे, पाणी साचलेलं आहे. आणि या चिखलमय रस्त्यातून लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील यांना ये जाय करावं लागत आहे. म्हणजे आरोग्याचा धोका या ठिकाणी मोठा निर्माण झालेला आहे. आपल्यासोबत नागापूरकर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. नेमकीच एकंदरीत परिस्थिती या ठिकाणची काय आहे, कधीपासून ही रस्त्याची अवस्था अशीच आहे आणि यांना या रस्त्यापासून काय धोका निर्माण झालेला आहे, यांचं आरोग्य खरंच योग्य आहे का, हे आपण काय वाटतंय, एकंदरीत कशी परिस्थिती आहे?
खराब परिस्थिती आहे. रस्त्याला जाणं येणं कठीण झालेलं आहे. नाही, लहान लेकरांना खेळता येत नाही. पण बाकी माझं म्हणणं इतकं की रस्ता झाला पाहिजे.
रस्ता झाला पाहिजे. कधीपासून या रस्त्याचं चित्र असं?
लय दिवसाला कमी कमी 3-4 वर्ष.
नक्कीच तर या ठिकाणी अनेक वर्षापासून हा रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. आपण आणखी आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काय सांगाल, तुमचं घर या घाणीच्या जवळच आहे?
पावसाळ्याच्या दिवसात म्हणजे एवढी घाण होते की पाहायचंच काम नाही. या जायला एवढा त्रास की म्हणजे जाताच येत नाही, चिखलातून जाणं पडते नेहमी करता.
लहान लहान मुलं आहेत घरात, मच्छराचा त्रास होत असेल,
लहान मच्छर म्हणजे चौकोन पाणीच असते साचलेलं. चौकोन पाणी असल्यामुळं लेकरं बाळ म्हणजे मच्छराचा एवढा त्रास की एखाद्या टाइमला लाईन नसले तर मग तर पाहायचंच काम नाही. एक तर विषारी प्राणी घरात येतात, त्याच्यापासून त्रास आम्हाला. मच्छर तर येतातच, पण विषारी प्राणी म्हणजे किती वेळ साप निघले
काय व्हायला पाहिजे होता बदल?
तर त्याच्याकरता हा रस्ता जसा आज 5-7 वर्षापासून हा रस्ता म्हणजे असाच पडलेला आहे.
नक्कीच ग्रामपंचायतचा हा ढिसाळ कारभार या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आणखी सुद्धा काही आपल्यासोबत नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार. काय वाटतंय एकंदरीत अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे,
अहो 10 वर्ष झाले साहेब, 10 वर्ष झाले आले, काहीच करून नाही राहिले लोक. त्रास आहे आम्हाला बडा मच्छरचा याचा त्याचा फार त्रास आहे. याला सांगून राहिलो ते लोक ऐकून नाही राहिले आमच्या गरीबाचं. हां, मग 2-4 किलो गेलो बाबा, ते म्हणतात तुमच्या कोणते आहे ते करून घ्या म्हणतात.
ग्रामपंचायतकडे मागणी केली होती आपण?
नाही डायरेक्ट म्हणतात आम्हाला. जवळजवळ थकलो आम्ही त्याच्याकडून, आमचा इलाज नाही चालू राहिला. लेकरं बाळ आमचे बिमार पडून राहिले, काय करावं इलाज नाही आमचा, काय सुचून नाही राहिला आम्हाला.
गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणचा हा रस्ता प्रलंबित आहे. रोगराई घरात असेल
तीनदा टाकला वापस केला, तीनदा टाकला वापस केला, म्हणतात करतो म्हणतात, करायचा पत्ता नाही. पाणी का पाणी बियाचं आमचे 2-3 लेकर बेमार आहे सध्या. काय सांगू, कटाळो या लोकांना आम्ही सांगू सांगू.
असं ऐकण्यात आलं की या ठिकाणचा रस्ता टाकला होता, नंतर तो दुसरीकडे गेला,
हो, तीनदा टाकला याने वापस केला, तीनदा टाकला होता, टाकला म्हणतात आम्हाला आणि इकडे इकडे टाकून देतात, टाकला म्हणतात इकडे इकडे टाकून, आमच्याकडे मुरुम बी चटापट टाकला नाही.
चोरी गेला ते.
मला राहायला इकडे 20 वर्ष झाली याने इकडे राहायला, एक मुरुमाचा खडा बी टाकला नाही ना आता. तुमच्याकडून होईल म्हणतात ते करून टाका म्हणतात, काय करू आम्ही?
म्हणजे अरेरावीची भाषा आहे.
दादागिरी तुमच्याकडून होईल ते करा म्हणतात, जा कुठे बी जा म्हणतात तुम्ही, हे पाहून घेतो तुम्हाला.
नक्कीच तर या ठिकाणी स्थानिक राजकारणामुळे लोकांच्या जीवाशी राजकारण करत असल्याचा या ठिकाणचे नागरिकांचा आरोप आहे. आणखी सुद्धा आपल्यासोबत काही नागरिक आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी राहत आहे, काय काय समस्या आहे
समस्या अशी आहे की रस्ता आम्हाला इकडं याले 15 वर्ष झालेली आहेत याले.
सोडून देते.
15 वर्षापूर्वी अजून इथं एक मुरमाची टाली बी आली नाही. आणि आम्ही मेंबर लोकायले सरपंचायले म्हणाय बोलाय गेलो तर ते म्हणतात तुम्हाला जे वाटण ते करा, जास्त गडबड करसाल तर रस्ता होणार नाही, तुमच्याकडून काय होते ते करा. आमदार खासदार सारे यायच्या घरचे येतं, त्याच्यामुळं हे काय जास्त बोलू देऊन नाही राहिले. ग्रामसभा कधी होते काय होते, आज दौंडी नाही काय नाही, काही त्याची माहिती नाही. सभा कुणीकडे होते, कार्यक्रम कुणीकडे होतात, स्कीम कुणीकडे येते, कोण्या गरीब लोकायले त्याची माहिती नाही, काहीच नाही. त्याच्यामुळं आमची आई आता आजारी आहे, या चिखलातून न्यायची कुठं, कंट्रोल आलं रे दुकानामध्ये, दुकानदाराले कंट्रोल थंब घ्याले, आमच्या आईचा थंब घ्याले, गावात इकडं घरी या लागते. कंट्रोल दुकानदार परेशान, आम्ही परेशान. आई एका पायानं लंगडी आहे, दवाखान्यात न्यायचं न्यायचं कसं न्यायचं. रायमोलकर साहेबांनी इथं रस्ता टाकला होता, ह्यो आम्ही जे उभा आहे ह्यो रस्ता चोरी झाला. रायमोलकर साहेबाच्या राज्यातून चोरी झाला आणि त्याच्या ग्रामपंचायत पुढे झालेला आहे तो रस्ता गट्टूचा. ह्यो गट्टूचा रस्ता रायमोलकर साहेबांनी टाकलेला होता, ह्यो रस्ता चोरी झाला. आम्ही म्हणाय बोलाय गेलो तर ते म्हणतात तुमच्याकडून काय करायचं ते करून घ्या. आम्ही मेंबर लोकायले बोललो, मेंबर लोक म्हणतात सरपंच आमचं ऐकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या. आमची हात जोडून विनंती आहे की इथला रस्ता करा.
नक्कीच या ठिकाणी रस्ता टाकण्यात आल्याचंही सुद्धा नागरिक बोलत आहे. स्थानिक राजकारण आता जीवाशी, लोकांच्या जीवाशी उठलं आहे. आपण पहिले तर हा रस्ता पाहूया कसा आहे तर, आणि नंतर या रस्त्यावर आपण नेमकं काय कुठं पाणी मुरलं हे आपण बोलणार आहोत. चला तर आपण पाहूया रस्ता.
चला मोटू, अरे मला धर रे बाबा.
एकंदरीत आपण संपूर्ण रस्त्याचा घटनाक्रम बघितलेला आहे. अतिशय चिखलमय रस्ते या ठिकाणी झालेले आहेत. आपल्यासोबत आणखी काही नागरिक जुळलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे एकंदरीत रस्त्याची परिस्थिती काय आहे. गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्याची समस्या आहे, अनेक वर्षांपासून या ठिकाणी आपण राहता, अनेक रोगराई या चिखलमय रस्त्यामुळे घरात पसरलेली असते. आधीच वातावरण बदललं की व्हायरल येतात, या तो आजार आणि या मच्छरांचा झालेल्या आजारामुळं आणखी सुद्धा आपले लहान लहान मुलं असतील त्यांना आजार होतो.
आता आम्ही नेमकं 7 सलाईन घेऊन या मुलाला काल परवाच आम्ही इथं आणलेलं आहे. तुम्ही प्रत्यक्ष त्या हाताला निरीक्षण करून पहा. आणि आम्ही जंगलात राहतो की गावात राहतो हेच आम्हाला समजत नाही. आता ह्या 20 वर्षापासून हा जंगल म्हणजे गावच नाही, जंगलच आहे. आणि पाहिलं तर ह्या मेन रोड आहे, नॅशनल रोड, मेहकर ते डोणगाव रोड, आणि पहिली चौफुली आहे. जर STमधले लोक जात असतील तर पहिली चौफुलीमध्ये जंगलाची आहे. म्हणजे लांडेवाडीपेक्षाही हा खराब गाव झालेला आहे. तुम्ही लक्ष ठेवत नाही, अधिकारी झाले, हे झाले. इथून आमच्या DPपासून तर त्या DPपर्यंत दोन्ही DP या रोडला लागून आहे, मेन रोडला लागून दोन्ही DP आहे. दोन्ही DPचा रोड तुम्ही फक्त पहा, जंगल आहे की रोड आहे. इथून नवा रोड झालेला आहे. आम्ही 3-4 वेळ पास केला, ग्रामपंचायतमध्ये जाऊन सगळं केलं आम्ही, पण आमचं कोणी ऐकत नाही, काही नाही. इतकं बोलून मी आपली मागणी काय नाही, इतके रोड साफ करून ते तयार करून ते नाही.
काय मागणी आहे आपली? या रोडमुळे अनेक वर्षांपासून आपण या ठिकाणी राहता, रोगराई आपल्या
20 वर्षापासून रोगराई जास्त आहे या याच्यात. आता आम्ही लेकरं बाळ काखत घेऊन दवाखान्यात जातो, मेन रोडवर नेतो, हे याला समजलं पाहिजे.
काय वाटते, कोणाची हलगर्जीपणा आहे?
ग्रामपंचायतची,
काय मागणी आहे आपली ग्रामपंचायतकडे?
ग्रामपंचायत आमचे रोड तयार करायचे, मेन रोड तर तयार करा. म्हणजे मेन चौफुलीचे रोड आहेत, नॅशनलला लागूनच 50 फुटावर तर रोड आहे नॅशनल रोड.
आपण या आधी काही ग्रामपंचायतला सूचना दिल्या होत्या की रस्त्याबद्दल काही बोलले होते का?
हो हो, बोललो ना आम्ही, रोड सँक्शन करून दिलं ना हे सरपंचानं, आणि इथून चोरी गेला रोड, कुठे गेला काय माहीत, रोड चोरी गेलेला आहे.
काय मत आहे त्यांचं? नक्कीच
मोजणी झाली, सगळं झालं.
मोजणी झाली रस्त्याची, रस्ता चोरी गेल्याचा आरोप आहे
हो हो, चोरी गेल्याचा आरोप आहे.
नक्कीच. तर या ठिकाणी रस्ता अक्षरशः चोरी गेल्याचा नागरिकाचा आरोप आहे. <clears throat> आपण या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. एकदम चिखलमय या ठिकाणी रस्ते झालेले आहेत. माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या निधीतून रस्ता टाकण्यात आल्याची आपल्याला प्राथमिक माहिती आहे. तो रस्ता चोरी गेल्याचा नागरिकांचा आरोप आहे. माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी लोणार आणि मेहकर मतदारसंघात जवळपास 4.5 कोटी रुपयांचे कामं 4,500 कोटी रुपयांचे कामं टाकल्याचा दावा या ठिकाणी आपण विधानसभेच्या निवडणुकीत बघितला. मात्र ते 4,500 कोटीच्या कामात नागापूरचा हिस्सा नव्हता का? होता तर मग ते कामं, विकास कामं गेले कुठं? ही विचारपूस माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर स्थानिक सरपंचाला करणार आहेत का, की नागरिकांच्या समस्या आपण का सोडवल्या नाहीत? कधीतरी या ठिकाणी विचारपूस केली जाते का? कारण की या ठिकाणी ग्रामपंचायत सुद्धा शिवसेनेची मानल्या जात आहे आणि आमदार सुद्धा गेल्या सलग 15 वर्षापासून डॉक्टर संजय रायमुलकर हे शिवसेनेचे होते. विकास कामही भरपूर त्यांनी आणले, मात्र नागापूरच्या वाट्याला काम आलं नाही का? हा एक मोठा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. नागापूरमध्ये आमदार सिद्धार्थ खरात यांना मोठ्या जवळपास 117 मतांचा लीड त्यांना या नागापूरमधून मिळाला. हा लीड का मिळाला? कुठे जनतेची नाराजी झाली व कोणामुळे ती नाराजी झाली? स्थानिक पुढाऱ्यांमुळे झाली का, की ग्रामपंचायतच्या काही लोकांमुळे झाली का? हा प्रश्न खूप महत्त्वाचा ठरून येणाऱ्या काळात याकडे लक्ष दिलं जाईल का, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. या ठिकाणी आमदार सिद्धार्थ खरात या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन तात्काळ नागरिकांच्या समस्या सोडवणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न असून या ठिकाणी नागरिकांच्या समस्या सुटतात की नाही, की त्यांना पुन्हा या चिखलमय रस्त्यामधून ये जा करावं लागणार आहे, हे आपण पाहणार आहोत. संपूर्ण घटनेचा पाठपुरावा आपण आपला विदर्भाच्या माध्यमातून करणार आहोत. पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.